नांदेडच्या नायगाव तालुका शहरासह नरसी परिसरात शिमगा दिनी होळीची विधिवत पूजा अर्चा करून होळी पेटवण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी रंगारंगोत्सव साजरा करीत ठिकठिकाणी एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देत धुळवडीचा सण हा रंगोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला.
शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा पद्धत वेगळी पण तितकीच खास आणि आकर्षक आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन करण्यात येते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी रंगोत्सव साजरा केला जातो. याला आपण धुलिवंदन असे म्हटले जाते. यानिमित्त नांदेडच्या नायगाव तालुका शहरासह नरसी परिसरात शिमगा दिनी होळीची विधिवत पूजा अर्चा करून होळी पेटवण्यात आली आणि काल दुसऱ्या दिवशी रंगारंग रंगोत्सव साजरा करीत असताना नायगाव तालुका डिजिटल मीडिया परिषद, मराठी पत्रकार संघ यांच्यासह अख्खी तरुणाई आणि बच्चे कंपनी रस्त्यावर संचारली. तर काही ठिकाणी संगीत काव्य मैफिलही सजली आणि ठिकठिकाणी एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देत धुळवडीचा सण हा रंगोत्सव उत्साहात साजरा केला. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.